सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही या ठिकाणी शासनाला एक नम्रतेची विनंती करतो की ज्या पद्धतीने नोकरीच्या जागा आता निघत आहेत, मध्ये शिक्षण भरती असेल किंवा इतर काही आपण ॲड बघितल्या, त्यामध्ये आदिवासी प्रवर्गामध्ये एकही जागा नाही, शून्य अशा पद्धतीने ह्या नोकर भरती या ठिकाणी केल्या. आणि म्हणून आमचं शासनाला एक विनंती आहे की आदिवासी समाजावर होणारा हा अन्याय तातडीने दूर केला पाहिजे. आदिवासी प्रवर्गाच्या या बिंदू नामावली ज्या पद्धतीने हे चुकीच्या पद्धतीने करत आहेत आणि त्याचा परिणाम अतिशय दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना या ठिकाणी भोगावा लागत आहे. त्याच पद्धतीने आदिवासी विशेष पदभरतीच्या जे साडेबारा हजार जागा ज्या बाबतीमध्ये अजूनही शासन इथे मूग गिळून गप्प आहे, त्या जागा कधी भरणार आहेत हा प्रश्न इथे उपस्थित असणारे सर्व विद्यार्थी जे आता इथे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात ते सर्व विद्यार्थी या ठिकाणी शासनाला विचारतायत की ह्या जागा आपण कधी भरणार आहात. म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, माननीय उपमुख्यमंत्री महोदय असतील, आमची सर्वांना आमची इथे कळकळीची विनंती आहे की आदिवासी प्रवर्गावर होणारा हा जो अन्याय हा तातडीने दूर झाला पाहिजे. आदिवासी विशेष भरतीच्या ज्या साडेबारा जा-, हजार जागा आहेत त्या तातडीने भरल्या पाहिजे, अन्यथा यापुढे आदिवासी समाज तुम्हाला तुमच्या जागा दाखवल्याशिवाय इथं शांत बसणार नाही. ही मी आम्हाला या आदिवासी समाजातर्फे शासनाला या ठिकाणी आम्ही निर्वाणीचा इशारा या ठिकाणी देतो.